स्त्रीस्वामी समर्थ मित्रांनो दुःख नकारात्मकता चिंता सततच्या आर्थिक अडचणीपासून सुटका मिळवण्यासाठी उपाय व मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी उपाय आपल्याला अनेक अडचणी येत असतात दुःख भीती चिंता काळजी नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते काही वेळा अडचणींचे लवकर निरसन होत नाही अशा वेळी सकारात्मक व्हावे व नामस्मरणाची शक्ती अनुभवावी स्त्रीस्वामी समर्थ या नामाचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्यात याकरिता हे उपाय करून पहा व स्वामी समर्थ या नावाचा जप देखील करत राहा पहिला उपाय शनीच्या साडेसातीमध्ये दररोज हनुमान चालिसाचे पठन करावे नित्य दररोज तीन वेळा हनुमान चालीसा पठन केल्याने साडेसाती सौम्य बनते दोन प्रयत्न करूनही कर्ज फिटत नसेल खूप कष्ट करून अपेक्षित धनप्राप्ती होत नसेल त्यांनी व्रत अवश्य करावे भोमप्रदोष व्रत हे मंगळवारी येणाऱ्या प्रदोष दिवशी असते तीन दररोज घरात स्त्रीसूक्त पठन केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही लाल रंगाच्या रिबनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख शांती व धनाची वाढ होते तसेच प्रत्येक गुरुवारी तुळशीस थोडे कच्चे दूध अर्पण केल्यास धनलाभ होतोच चार नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्रीगुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा कोर्ट कचेरी यांच्या फेऱ्या बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतात अशावेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय दररोज वाचावा दोन वेळा पाच गुरुपुरुषामृत योगावर गजानन विजय ग्रंथाचे पठन करावे यामुळे मनोकामना लवकर पूर्ण होतील सहा ज्या पुरुषाचे लग्न जुळत नसेल त्यांनी सोन्याच्या अंगठीमध्ये शुक्राचा रत्न हिरा धारण करावा कारण शुक्र हा विवाहाचा व सुखाचा कारक आहे सात ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र रोज एकशे आठ वेळा म्हटल्यास मनातील इच्छित कार्य खूप लवकर पूर्ण होते आठ व्यवसाय किंवा नोकरीतून मिळणाऱ्या पैशातून थोडीशी रक्कम सत्पात्री दान करावी याने भविष्यात आणखी पैसा मिळतो मन समाधानी राहते यशवंत व कीर्ती लाभते नऊ नौ। नवरा मनाप्रमाणे वागत नसल्यास विवाहित स्त्रियांनी अकरा कडकडीत गुरुवार करावेत तसेच सायंकाळी दत्तात्रेयांना एखादे फळ नैवेद्य स्वरूपात अर्पण करावे यामुळे तुमच्या मनातील इच्छाही पूर्ण होते मनोभावे प्रार्थना करावी व उपवास सोडावा दहा ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरुण जातात व ती व्यक्ती गेली की कि वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढवून कुटुंबास सतत संकटांना सामोरे जावे लागते शक्य असल्यास स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा अकरा वेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामावेळी सतत नामस्मरण करावे मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो उच्चार करण्याआधी विचार करतो म्हणूनच तो मानवी प्रगतीच खरा कारणीभूत ठरतो विचार हा सुविचार होण्याला ध्यान व चिंतनाची आवश्यकता असते म्हणून ध्यानधारणा म्हणन चिंतन भगवंताचे नामस्मरण याला फारच महत्त्व आहे बारा अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री झोप लागत नाही अशा वेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्रीस्वामी समर्थांचे नामस्मरण करावे यासोबतच ज्ञानेश्वरी या, या ग्रंथातील बाराव्या अध्यातील पहिल्या ओव्या वाचाव्यात यामुळे शांत झोप लागेल तेरा ज्यांच्या घरामध्ये सतत कटकटी होतात छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे होतात आणि नंतर त्याचे रूपांतर मोठ्या वादामध्ये होते घरातील मुले चिडचिड करतात हट्टीपणा करतात कोणाचं ऐकत नाहीत मोठ्यांचा अनादर करतात घरामध्ये सतत भांडण पडत असतील कसल्या ना कसल्या कारणाने घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू सारख्या खराब होत असतील तर हे नकारात्मक ऊर्जेचे चिन्ह आहे आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापार वृद्धी यंत्राची स्थापना करावी सोळा रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नम या मंत्राचा जप अवश्य करावा सतरा दुकानात ऑफिसमध्ये गाईच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोह कशा श्रीकृष्णाची तस्वीर लावावी त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल अठरा व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावेत घरी आल्यावर ते गरीबाला द्यावेत त्यामुळे व्यापारात सफलता नक्कीच मिळते एकोणीस गहू दळायला देताना त्यामध्ये केशराचे दोन दाणे टाकून अकरा तुळशीचे पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्याने धनवृद्धी होते वीस नारळ उतरवून टाकणे घरातले एखाद्या व्यक्तीवर संकट आले असेल तर एक पाणीदार नारळ घेऊन त्या व्यक्तीवरून अकरा वेळा उतरवून घ्या आणि एखाद्या दे देवस्थानाच्या पवित्र अग्निकुंडातील अग्नीत तो नारळ टाकून द्या हा उपाय पाच शनिवार करा हा उपाय केल्याने त्या व्यक्तीवर आलेले संकट दूर होईल एकवीस गाय कुत्रा मुंग्या आणि पक्ष्यांना अन्न खाऊ घाला झाडे गरजू व्यक्तींना अन्न आणि पाणी दिले तर त्यांचा तृप्त झालेला मनाचा चांगला आशीर्वाद आपल्याला मिळतो अन्नदानाला वेदांच्या पंचयनातील एक विश्वदेव यज्ञकर्म असे म्हटले जाते हे सगळ्यात मोठे पुण्य मानले जाते आणि ते केल्यामुळे दुःख आणि त्रासातून मुक्ती नक्कीच मिळते बावीस कालिका मातेला क्षमा मागा जर तुम्हाला मानसिक त्रास आणि ताण किंवा एखादे संकट आले असेल तर शुक्रवारी माता कालिका देवीच्या मंदिरात जाऊन आपल्याकडून जाणते अजाणतेपणाने झालेल्या सर्व पामाची पापांची क्षमा मागा पाच शुक्रवारी हा उपाय केल्यास सर्व संकटे दूर होतील तेवीस जल अर्पण करा एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या त्यामध्ये लाल चंदन मिसळा ते तांब्याचे भांडे रात्रभर आपल्या उशाला ठेवून झोपा सकाळी उठून सगळ्यात आधी ते पाणी तुळशी मातेला अर्पण करा सव्वा महिना हा उपाय हे कार्य केल्यास तुमचे संकट दूर होईल चोवीस मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी उपाय यावर एक प्रभावशाली उपाय आपण आज पाहणार आहोत हा उपाय केल्याने तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल घरातील दोष मुक्त होऊन मनशांती मिळेल तुम्हाला घरामध्ये बाहेरपेक्षा जास्त करमायला लागेल घरातील माणसं एकमेकांबद्दल काळजी करायला लागतील चला तर मग हा उपाय कोणता आहे श्रीस्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही या उपायाला सुरू करायला हरकत नाही मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी उपाय मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी संकल्पासह सात दिवसीय गुरुचरित्राचे पारायण एका महिन्यामध्ये एक असे सलग तीन महिने करावे आणि गुरुचरित्राचं उद्यापनाच्या दिवशी पाच व्यक्तींना जेवायला द्यावे तसेच पारायण चालू असताना रोज नित्यनियमाने स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय व अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालू ठेवावा तसेच सलग अकरा गुरुवार स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये आरतीसाठी जावे गोड नैवेद्य अर्पण करावा या उपायामुळे खूप लोकांच्या मनातील इच्छाची पूर्ती झाली आहे नक्कीच तुम्हीसुद्धा हा उपाय करून पहा नक्कीच तुमच्यासुद्धा मनातील इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील आणि तुम्हाला असा अनुभव आला तर मला कमेंट करावी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद